आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला शिरोळ तालुक्यात मोठा प्रतिसाद मिळाला असून आज अखेर शिरोळ तालुक्यात पंच्याहत्तर हजार दोनशे चौदा प्रकरणांना पहिल्या टप्प्यात मंजुरी देण्यात आली असून योजनेचा लाभ घेणारा शिरोळ तालुका कोल्हापूर जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर असून यासाठी तालुक्यातील प्रशासन, महाई सेवा केंद्र, अंगणवाडी सेविका यांचं मोलाचं योगदान लाभलं असून यापुढेही या सर्वांनी लाडकी बहीण योजनेत तालुका अग्रभागी ठेवावा असं प्रतिपादन शिरोळ तालुका लाडकी बहीण योजना समितीचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. शिरोळ येथील तहसील कार्यालयात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शिरोळ तालुका समितीची बैठक आज संपन्न झाली. प्रारंभी मनीषा पालकर यांनी या योजनेसंदर्भात माहिती दिली. यावेळी आलेल्या सर्व अर्जांना मंजुरी देण्यात आली. लाडकी बहीण योजनेमध्ये परिश्रम घेतलेले प्रशासन अधिकारी, कर्मचारी, महाई सेवा केंद्र चालकांचा पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी पुढे बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले की महाराष्ट्र राज्य सरकारनं महिलांच्या उन्नतीसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणून महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न करीत आहेत. बऱ्यापैकी या योजनेतील जाचक अटी शिथिल करून या योजनेची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली असल्यानं तालुक्यातील पात्र महिलांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. योजना राबवित असताना शिरोळ तालुक्यात पहिल्या टप्प्यात पंच्याहत्तर हजार दोनशे चौदा अर्ज मंजूर करून शिरोळ तालुका ही योजना राबवण्यात जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर आहे. सदर योजनेची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली असल्यानं पात्र सर्वच महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा यासाठी प्रशासनानं देखील युद्धपातळीवर काम करावं अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य अमरसिंह माने पाटील, राजवर्धन नाईक निंबाळकर, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, कुरुंदवाड नगरपालिकेचे प्रतिनिधी सुरेश कांबळे, जयसिंगपूर नगरपालिकेचे प्रतिनिधी शीतल कांजर, बाल विकास प्रकल्प दोनचे अधिकारी अमोल पाटील यांच्यासह प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. लाडकी बहीण योजना राबवण्यात जिल्ह्यात तालुका प्रथम क्रमांकावर. शासकीय योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्यात शिरोळ तालुका नेहमीच कोल्हापूर जिल्ह्यात अग्रभागी राहिला आहे. ज्येष्ठ नागरिक, विधवा, परित्यक्त्या यासह संजय गांधी पेन्शन योजना राबवण्यात शिरोळ तालुका प्रथम क्रमांकावर राहिला आहे. इतकेच नव्हे तर नुकत्याच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारा शिरोळ तालुका हा कोल्हापूर जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर राहिला असल्यानं आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून शासनाच्या सर्वच योजना समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचत असल्याचं यावरून दिसून येतं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.